अहो पवनचे पप्पा,
काय ग अर्पिता, काय झालं सकाळ सकाळी तुला आता?
तुम्ही सकाळी कामाला गेले होते ना, मग तेव्हा शेजारीन आली होती.
हा हा गेलो होतो. मग शेजारी आलती घरी?
हम्म आली होती मग आली होती मग ती काय म्हणाली माहिती का तुम्हाला?
कशी आलती नेमकी? नाही नाही, कशाला आलती मला हे म्हणायचं होतं ग.
भांडण लावायला तुमची आणि माझी.
कशामुळं? ती पण आपल्या प्रेमाच्या मध्ये भांडणं कशाची आणि कोण लावते बघतो मी.
मग ती ऐ गं बसा. म्हणजे नाही ते काय तर धरून बसता.
बर बर.
ती म्हणत होती तुझी सासू काय सुद्धा चांगली नाही बाई, तुझ्या संग किती भांडी ती, किती भांडणं करता तुम्ही तर, आणि अशीच करते, तू तसं करत जाऊ नको ना, भांडत जाऊ नको ना, असं म्हणत होती मला.
हा.
मग मी तिला म्हणलं तुम्ही असली कसली भांडणं केलं म्हणलं, द- एकमेकीचे तोंड सुद्धा बघ ना म्हणलं, वाहिलं राहिलं, असं कसं काय केलं म्हणलं तुम्ही.
काय म्हणली तू? हा.
आम्ही दोघीच आहे म्हणलं, पण एकाच राहतो म्हणलं. हम्म मी आमच्या सासूबाईंची लई सेवा करते म्हणलं, तसं तू टावळ्या काहीच करत नाही म्हणलं, फक्त भांडण लावायचे कामाची म्हणलं.
हा, बरोबर आहे, बरोबर. बर.
आणि म्हणलं सासू माझी आधाराची काठी आताच म्हणाली, परत मी तिची आधार आधाराची काठी होणार आहे,
बरोबर आहे. ऐक अर्पिता, तिचं काय ऐकू नको तू आता, बरं का?
तू आधीच ना निघ म्हणलं तिला. हम्म तिचं नाही ऐकत, तुमचं ऐकते.
आपापल्या हा हा, माझं आहे का?
शेजारीन कशाला आली होती, असे काड्या लावायला आली होती, आणि तुम्ही पण काड्या लावा तिचं बघून.